नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत, जी की आहे टेट तीनच्या निकालासंदर्भात. सध्या आपल्या ऑफिशियल जी काही वेबसाईट वेबसाईट आहे एम एस सी पुणे, यावर एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ज्या ह्याची उत्सुकता लागलेली आहे टेट ते निकालाची, याची तारीखसुद्धा दिलेली आहे. इतिहासामध्ये असं पहिल्यांदा होत आहे की टेट तीनच्या निकालाची तारीख दिलेली आहे आणि आपल्या टेट तीनचा निकाल हा डॉट उद्या लागणार आहे. सेम ॲज it is प्रसिद्धी पत्रकामध्ये असं दिलेलं आहे, टेट तीनचा निकाल हा उद्या सोमवारी लागणार आहे, जे की अठरा तारीख आहे. आता याच्यामध्ये एकदम व्यवस्थितपणे दिलेला आहे, जो काही डी एड बी एडचा मुद्दा होता तो सुद्धा व्यवस्थितपणे स्पष्ट करून सांगितलेला आहे. जे की बी एडवाले होते पंधरा हजार सातशे छप्पन विद्यार्थी बसले होते आणि ॲपियरवाले, हां त्याच्यामध्ये ॲपियरवाले म्हणतो मी, आणि त्याच्यामध्ये बी एडवाले आपले सॉरी डी एडवाले हे एक हजार तीनशे बेचाळीस होते आणि याच्यापैकी जे बी एडवाले पंधरा हजार सातशे छप्पन होते त्याच्यापैकी नऊ हजार नऊशे बावन्न विद्यार्थ्यांनी म्हणजे ॲपियर विद्यार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट जमा केलेले आहेत आणि डी एडवाले जे होते एक हजार तीनशे बेचाळीस त्याच्यापैकी आठशे सत्तावीस विद्यार्थ्यांनी हे आपले ॲपियरचे डॉक्युमेंट जमा केलेले आहेत. म्हणजे त्यांनी ॲपियर होते, पास झालेत नापास झाले, तेच त्यांनी सबमिट केलेलं आहे. मग आता याच्यामध्ये जे ॲपियरवाल्यांनी जे सबमिट केलेले आहेत यांचा निकाल लागणार आहे. ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. म्हणजे आत्तापर्यंत जेवढे ॲपियरवाल्यांनी या डॉक्युमेंट सबमिट केले होते यांचा निकाल लागणार आहे. म्हणजे किती विद्यार्थ्यांचा लागणार आहे? जे बी एड ॲपियरवाले होते नऊ हजार नऊशे बावन्न ॲपियरवाले विद्यार्थी आहेत त्यांचा निकाल सर्वांसोबत लागणार आहे. जे डी एडवाले आठशे सत्तावीस विद्यार्थी होते यांचा निकाल लागणार आहे. मग राखीव निकाल कुणाचा राहणार? तर बी एडवाले जे होते त्यापैकी पाच हजार आठशे चार हे ॲपियरवाले विद्यार्थी आहेत, यांनी अद्याप त्यांचं प्रमाणपत्र जमा केलेलं नाही, मग यांचा निकाल राखीव राहणार आहे. मग जे डी एडवाले होते त्याच्यातले डी एडवाले हे पाचशे पंधरा असे विद्यार्थी आहेत, यांचा डी एडचा निकाल हा राखीव ठेवण्यात येईल. पण यांच्यावर सुद्धा अन्याय होणार नाही, यांचा सुद्धा निकाल मिळेल. पण कधी? त्यांनी त्या वेबसाईटवर प्रमाणपत्र जमा केल्यानंतर काही दिवसांनी त्यांचा सुद्धा निकाल पब्लिश केला जाईल. हीच होती आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची आणि अतिशय आनंददायी गोष्ट की टेट तीनचा निकाल ठरलेला आहे, उद्या लागणार आहे. टेट तीनच्या निकालासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि टेट तीनचा निकाल लागल्यानंतर तुम्हाला किती मार्क्स पडले ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.